नमस्कार, मी Ashutosh Tilak. आर्थिक शब्दांची सोपी व्याख्याच्या या एका थोड्याशा क्विक व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आत्ताचा शब्द आहे, या आठवड्याचा शब्द आहे Indexation. मला गॅरंटी आपण सगळ्यांनी Indexation हा शब्द ऐकला आहे, परंतु मग मी का करतोय, मग मी याच्याविषयी का बोलतो काय नेमकं? इंडेक्सेशनच्या मागे असलेलं कॉन्सेप्ट समजून घेण्याची गरज आहे आणि म्हणून Indexation हा शब्द मी आठवड्याला घेतला आहे. आहे का Indexation? जे मुळात आपण गुंतवणूक का करतो हे समजून घ्यावं लागेल. वेगवेगळ्या कारणासाठी गुंतवणूक करत असतात अनेक जण, कोणी पेन्शनसाठी करतात, कोणी इतर कारणांसाठी करतात, परंतु गुंतवणुकीची कोअर आयडिया आहे तुम्ही तुमचा पैसा हा अशा ॲसेट क्लासेसमध्ये गुंतवणं की जे ॲसेट क्लास महागाईच्या दराला बीट करतं. महागाईचा दर समजा आहे चार टक्के, जर मला साडेतीन पण नाही तीन पॉईंट नऊ जरी मिळत असेल तरी माझा पैसा गमवतो आहे पॉईंट वन पर्सेंटनी. मग मग गरज काय, मग अशा ठिकाणी गुंतवण्याची गरज काय? आणि इथे Indexation येतं की त्या एका ठराविक वर्षामध्ये महागाई नेमकी किती वाढली. महागाई चार टक्क्यांनी वाढली का, तर हो, तुमचं गुंतवणूक चार टक्क्यांनी वाढली असेल तर Indexation, नसेल तर तो लॉस. महागाई पाच टक्क्यांनी वाढली पण मी सात टक्क्याने वाढलो, वरच्या दोन टक्क्यासाठी मला टॅक्स भरावा लागेल. इंडेक्सेशनचा फायदा असा होतो की मला माझ्या संपूर्ण गेनसाठी पैसा नाही भरावा लागत. आणि याचा मोठा उपयोग कुठे होतो हे जर शोधायचं असेल तर वंशपरंपरागत जी प्रॉपर्टी असते ती ज्या वेळेला विकली जाते त्यावेळेला मोस्ट ऑफ the time ही घरं असतात. आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा यांनी घेतलेली जी घरं ती ज्या वेळेला विक्रीला उभी राहतात त्यावेळेला माझ्या मला तर काय द्यावं लागलं नव्हतं, माझ्या खिशातून गेली किंमत शून्य, त्याच्यामुळे मला आलेला सगळ्याच्या सगळं हे प्रॉफिट दाखवावं लागणार आहे, त्याच्यावरचा टॅक्स मला भरावा लागेल. परंतु सरकारची सरकारची अशी इच्छा की मला जास्त टॅक्स भरावा लागू नये, कुठेतरी गुंतवणुकीची एक सवय त्यांच्या देशाच्या लोकांमध्ये यावी म्हणून सरकारने काय केलं की सरकारने Indexation आणलं, महागाईच्या दराशी याला कनेक्ट करवलं. अनेक वेळेला काही मागच्या काही बजेटमध्ये Indexation हे शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसाठी आलं. माझा प्रश्न असा होता की शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये Indexation का आणलेलं आहे? एक लेस दॅन वन इयरच्या टाइममध्ये इन्फ्लेशनने असं केलं काय आहे? Indexation हे लार्जली उपयोगाचं असतं हे लॉंग टर्म कॅपिटल गेन्समध्ये. दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष, हेल शंभर वर्ष कोणी जर मला सांगितलं की आमच्या पूर्वजांनी ना अशा अशा एका किल्ल्यामध्ये घर बांधलं होतं, ते आता विकायला काढायचं आहे, त्याचं Indexation एवढं झालं, आम्हाला त्याचा एवढा टॅक्स बसला, बघा आम्ही एवढ्या कोटीचं घर विकलं, आम्हाला असा एवढा, that is due to indexation is the concept of indexation. संपलं. अजून याला जर इझी करायचं असेल तर थोड्याशा वेगळ्या अर्थाने मी समजून सांगतो. इन्फ्लेशन, महागाई, तुम्ही समजा एक दहा वर्षापूर्वी गृहीत धरू एक म्युच्युअल फंड होता, तुम्ही दहा वर्षापूर्वी त्याच्यामध्ये काहीतरी पैसे टाकले, आज तुम्ही त्याला विकायला उभे करता आहात. मधल्या काळामध्ये महागाई किती झाली? तुम समजा तुम्ही त्या दहा वर्षापूर्वीच्या त्या म्युच्युअल फंडामध्ये तुमचा जर पैसा असेल, तुम्ही पन्नास हजार रुपये टाकले दहा वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी पन्नास हजार रुपयामध्ये नेमकी काय गोष्ट खरेदी करता येत होती? सेम गोष्ट खरेदी करायला आज किती रुपये लागत आहेत? Is the core, that's the concept of indexation. आणि मग तुम्हाला तसा फायदा मिळावा, तेवढ्याचं मिळावं, उरलेल्या वरच्याला टॅक्सेशन व्हावं, म्हणून Indexation जन्माला येतं. धन्यवाद. पुढच्या भागात परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.